शिक्षण मंत्रालयाच्या अटल इनोव्हेशन मिशन आणि नीती आयोग यांच्या संयुक्त विद्यमाने विकसित भारत अनथॉल्ड 2025च्या अंतर्गत भारत माता बहुउद्देशीय संस्था संचलित संचलित स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालय आगळगाव येथील आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक व शिक्षकवृंद यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विद्यार्थी बँक हा उपक्रम सुरू केला आहे. ह्या उपक्रमाचे मुख्य हेतू म्हणजे विद्यार्थ्यांनी पैशांची बचत कशी केली पाहिजे व विद्यार्थ्यांनी स्वकमाईतून पैसे मिळवणे, त्याचबरोबर स्वतःच्या स्वकमाईतून पैसे मिळवणे, आत्मनिर्भर या मूल्याची जपणूक व रुजवणूक आमच्यात होत आहे. आम्ही सर्व विद्यार्थी निमशहरी भागातील आहोत. बरेच जण शेती करून त्यावर उदरनिर्वाह करून आपली उपजीविका पूर्ण करतात. आईवडिलांच्या मदतीने आम्ही सेंद्रिय शेती करण्यावर भर देत आहोत. या छोट्या शेतीतून भाजीपाला, फळे आम्ही आमच्या शाळेमध्ये बाजार भरून खरेदी विक्री करतो. यातून पैशांची बरीच उलाढाल होते आणि शिल्लक रक्कम आम्ही आमच्या शाळेमध्ये बँकेत बचत करून ठेवतो. या उपक्रमाचा फायदा आम्हाला तर होतोच, त्याचबरोबर आम्हाला आत्मनिर्भर, सक्षम, स्वयं अर्थसहायता बनवण्यासाठी प्रेरित करतो. धन्यवाद.